हा, मस्त मस्त आंबे पिकले. हा, मस्त मस्त.
Me smell.
हा, Anved Anved smell करतोय.
Me. Yeah, nice, nice smell. Nice, so smell. Smell so nice.
हो. तर आम्ही ना टोटल आता तुम्ही बघितले असेल मगाची साईज, 15 आंबे घेतलेले.
20 घेतले.
सो 20 घेतले आपण. हा, अच्छा, नंतरला 5 ॲड केले वाटतं. तर टोटल आहे ना आपण 20 आंबे घेतले. साईज आता तुम्हाला मगाशी दाखवली असेल. त्यात हे 2 बाउल पल्प झाले. आणि आता बघा हे मॅश करून घ्यायचे आहेत.
Hi.
तर आता मॅश झालं आहे. आता साखर टाकतोय आपण. आणि परत साखर खाल्लं ना बघा मध्ये मध्ये येऊन. बघा ही एक वाटी आता साखर टाकले.
I
बघा ही एक बरणी आहे, ही एक बरणी, ही एक छोटी बरणी, ही एक छोटी बरणी आणि ही एक. हे असं 4 आहेत ना Jam झालेले आहे. Jam किंवा तुम्ही पल्प पण बोलू शकता, जे आपण चपातीला आणि ब्रेडला लावून खाऊ शकतो. आणि हे 2 बरणी आपण Juice झालेले आहे ते बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या HD Marathi Vlogger या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो इकडे बघताय माझ्यावर अन्वेद आहे. हाय अन्वेद, हाय कर, हाय कर.
Hi.
हां, तर आपण 2 Recipe बनवणार आहोत आज पिकलेल्या आंब्याचे. आणि ते अन्वेद कोणत्या Recipe आहे?
Jam आणि Juice.
येस, तर आज आपण बनवणार आहोत पिकलेल्या आंब्याचे Mango Jam आणि Mango Juice. तर Jam तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा ब्रेडबरोबर खाऊ शकता आणि असंच पण हां ब्रेडबरोबर पण खाऊ शकता.
ब्रेड बरोबर.
आणि जे Juice आहे ना ते असं बनवणार आहे आपण की जे नॉर्मल बाजारात मिळतात ना, की पाण्यामध्ये मिक्स करून आपण Juice पितो किंवा दुधामध्ये मिक्स करून पितो, तसं आपण बनवणार आहोत Mango चं Juice. आणि आता पटापट आधी <clears throat> व्हिडिओला सुरुवात करू, नाहीतर उगाच लॉंग व्हिडिओ होईल आपली.
हा.
सो चला आता आपण बनवूया mango and jam.
Juice आणि jam.
Let's go.
Let's go.
बघा आंबे,
हे बघ छान आहे.
छान आंबे आहे.
तो पिक केलं.
हा, आंबे पिकलेले आहेत हे बघा.
तो छान आहे ना.
हा, मस्त मस्त आंबे पिकले. हा, मस्त मस्त.
मी smell.
हा, Anved Anved smell करतोय.
Me. Yeah, nice, nice smell. Nice, so smell. Smell so nice.
हो, चांगलं आहे ना, मस्त आहे ना.
Yes, and then and this one, I
हे पण तसंच आहे.
nice smell.
Okay,
Smell it.
तो आधी पटापट आपण आंबे काढून घेऊया पेटीमधले.
Aha.
आपण आहेत ना आता 15 आंबे घेतलेत बाजूला, असे थोडे धुवून घेतले.
And
तर इकडे ना ते स्क्वेअरमध्ये कट केलेले, तर मी ते चमच्याने असे काढतो. तर हे असे पण तुम्ही काढू शकता.
हा.
हां.
सो तुम्ही दोघांपैकी एक मेथड करू शकता, म्हणजे तसे सोलून वगैरे काढू शकता किंवा हे आता मी जसे दाखवले ना कापून, हे आता कापतोय आणि दाखव, हे बघा, तर हे असे स्क्वेअर करून मग तुम्ही चमच्याने असे काढू शकता. तर बघा इकडे ना 2 बाऊल मोठे 2 बाउल <clears throat> आंब्याचा पल्प काढून झालेला आहे बघा, हा एक आणि हा एक. सो आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. आपण आधी Jam बघूया. सो त्यासाठी ना मोठी कढई घेतली आणि त्याच्यामध्ये पल्प सगळा टाकला आहे बघा, पूर्ण पल्प आतमध्ये टाकलं आहे. अन्वेद आहे ना, अन्वेदने कट करता Mango ना कापताना खाल्लेलं आहे यांनी, है ना.
हा.
<laughs> तर आम्ही ना टोटल आता तुम्ही बघितले असेल मगाची साईज, 15 आंबे घेतलेले.
20 घेतली.
सो 20 घेतले आपण. हा अच्छा, नंतरला 5 ॲड केले वाटतं. तर टोटल आहे ना आपण 20 आंबे घेतले. साईज आता तुम्हाला मगाशी दाखवली असेल. त्यात हे 2 बाउल पल्प झाले. आणि आता बघा हे मॅश करून घ्यायचे. तू Jam खाणार अन्वेद?
हा.
कसं खाणार?
Bread butter bud.
Bread बरोबर आणि चपाती बरोबर पण ना?
हा. नाही.
मग ब्रेड बरोबरच.
हा.
अच्छा, ब्रेड बरोबर खाणार आहे अन्वेद Jam.
हा.
मग स्कूलला घेऊन जाणार टिफिनला?
हा.
अच्छा, तर आता मॅश झालंय. आता ना साखर टाकतोय आपण. आणि परत साखर खाल्लं ना बघा मध्ये मध्ये येऊन. बघा ही एक वाटी आता साखर टाकले,
आई चार चार टाको टाको के 1 2 3 5.
2 2.5 वाट्या साखर टाकले. ॲक्च्युली मॅश केले ना तर हां मॅश केलेत, पण ते तुम्ही बोलाल की मिक्सरला का नाही लावले, कारण का त्याच्यामध्ये ना पल्प मिळेल ना आपल्याला, सो त्याच्यामुळे ते तसे ठेवलेले आहेत.
त्याला अजून लय टाइम लागेल.
नाही तर मिक्सरला लावून पण तुम्ही करू शकता, पण ते आता पल्प वगैरे आपल्याला लागलं पाहिजे आज खाताना, सो त्याच्यामुळे आपण मिक्सरला नाही लावलं, असेच मॅश केले. म्हणजे हे तुम्हाला फोडी अशी भेटतील, मध्ये मध्ये आंबा लागेल, त्याला थोडा वेळ लागेल, शिजेल ते, थोडा घट्ट होईल जॅमसारखं, साखर वगैरे त्याच्यामध्ये मिक्स होईल, पूर्ण एकजीव होईल.
साखर मिक्स होईल एक जीव.
आणि त्याच्यानंतरला मग
तेच लागला.
टेस्ट लागणार, हां त्याच्यानंतरला मग Jam बनणार, म्हणजे तशी कन्सिस्टन्सी होईल त्याची, त्यामुळे थोडा वेळ लागेल ते पूर्ण एकजीव होईपर्यंत.
हा.
चपाती वगैरे एवढी कन्सिस्टन्सी झाली. ॲक्च्युली 2 का केले पटापट होण्यासाठी, सो वेगवेगळे केले बघा, अशी कन्सिस्टन्सी झाली.
एकच आहे पण ते मी पटकन होईल, म्हणजे एकात होईस तो टाइम लागला.
सो आता हे काढून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं थंड, आणि मग आपण डायरेक्ट आता हे रेडी टू यूज आहे, डायरेक्ट आपण चपातीला किंवा ब्रेडला लावून खाऊ शकतो.
हम्म. हम्म.
सो हे आता जॅमची Recipe आपली झाली. सो आता ही दुसरी Recipe आपली आहे ज्यूसची Recipe. तर आता आपण Juice बनवून घेऊया. सेम कढई आपण यूज करतोय आणि हा पल्प जो घेतलेला दुसऱ्या, टोटल 20 आंबे घेतलेले. सो त्याच्यापैकी 15 आंबे आपण वापरले जॅमसाठी आणि आता हे 5 आंबे आपण 5 आंब्यांचा पल्प वापरतोय Juice बनवायला.
तर आपण आता <clears throat> हे जे Juice चं बनवतोय ना, सो आता तुम्ही बघितलं असेल ही कन्सिस्टन्सी बघा, ही कशी पातळ आहे एकदम. ह्याच्यामध्ये ना पल्प वगैरे तुम्हाला जास्त दिसणार नाही, कारण का हे ना मिक्सरला लावून घेतले, कारण का आपण Juice बनवतोय. आणि मगाशी जे Jam बनवलं ना त्याच्यामध्ये आपल्याला पल्प पाहिजे होता, ते पण आपण असं करू शकतो, पण त्याच्यामध्ये पल्प पाहिजे होता, खाताना लागला पाहिजे, सो त्याच्यामुळे आपण तसं ठेवलेलं. आता हा जो पल्प बघताय ना तो 5 वाटी आहे टोटल.
हम्म.
टोटल 5 वाटी होता. सो त्याच्यामुळे आपण 5 वाटी साखर घेतोय. ते थोडं लावलं, गरम करत ठेवलं आणि हे पातळ आहे बघा, ते कन्सिस्टन्सी जॅमसारखी नाही, थोडं पातळ होणार कारण आपण Juiceला वापरतोय.
हा.
आणि हे बघा मगाशी जे आपण काढलं ना जॅमचं, ते आता घट्ट बघा कसं झालं. हे बघा त्याची कन्सिस्टन्सी थोडी घट्ट झाली आणि याच्यात आपण पल्प लागले पाहिजे म्हणून ठेवलेले. हे बघा, ठीक आहे. तर आता थोड्या वेळाने बघू आपण Juiceचं. थोडं गरममध्ये शिजवत ठेवलेलं आहे. आता 5 मिनटं झालेत आणि आपलं Juice बघा पातळ कन्सिस्टन्सी झाली बघा, जॅमसारखी नाही, Juice बनवतोय आपण. सो Juiceसाठी बघा कशी बरोबर पातळ अशी कन्सिस्टन्सी झाली आणि 5 मिनटात अशी सगळी साखर विरघळले आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, हे जास्त पण पातळ नाही आहे. हे बघा Juice आपल्याला बनवायचे, सो Juiceसाठी जी कन्सिस्टन्सी झाली प्रॉपर. सो अजून 5 मिनटं आपण याला ठेवणार आहोत आणि 5 मिनिटांनी रेडी होईल आपलं Juice. सो आता ठेवू 5 मिनिटासाठी, परत थोडं शिजत ठेवूया.
हम्म.
तर मित्रांनो आपल्या Recipe झालेली आहे, म्हणजे Jam आणि जे Juice आहे ना त्याची Recipe झालेली आहे, पूर्ण बनवून झालेली आहे. सो आता आहे ना थोडा वेळ झाला, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे. दुपारी ॲक्च्युली दुपारी बनवून ना थोडं थंड करत राहिलेलं. सो आता आपण बघूया त्याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. आणि आता थंड झाली ना तर ते आता बरणीमध्ये पण भरून घेऊ आपण आणि त्यानंतर मग उद्यापासून त्याला यूज करायला सुरुवात होईल. हे बघा, आणि हे Juice आहे, आता याची कन्सिस्टन्सी बघा अजून. हे बघा ते Jam म्हणजे आता बघा आता पूर्ण घट्ट झालं आहे ते बघा. Jam म्हणजे तुम्ही त्याला पल्प पण बोलू शकता, जे चपातीला आणि ब्रेडला लावून खाऊन, म्हणजे ब्रेडला लावून खाऊ शकतो किंवा चपातीला लावून नाश्त्याला वगैरे. आणि ह्याच्यामध्ये आपण ना काय प्रिझर्वेटिव्ह टाकलेले नाही आहेत, म्हणजे ना <clears throat> जसे बाजारात भेटतात ना, सो ते ना टिकण्यासाठी, प्रिझर्व करण्यासाठी त्यात भरपूर काय काय वापरलं जातं प्रिझर्व करण्यासाठी. सो आम्ही काहीच नाही टाकलं त्याच्यामध्ये. सो त्यामुळे ना आम्ही आता ते फ्रीजमध्येच ठेवणार आहे, कारण का जास्त काळ ते टिकून राहील. जर प्रिझर्वेटिव्ह टाकले ना की नॉर्मली आपण ते <coughs> शेल्फ लाईफ वाढते त्यांची, पण आपण याच्यामध्ये काहीही म्हणजे काहीही टाकलेलं नाही आहे प्रिझर्वेटिव्ह. ओरिजिनल आहे, म्हणजे <coughs> जे आंबे आपण सकाळी काढले ते आणि साखर बस, बाकी काही त्यामध्ये बाहेरचं प्रिझर्वेटिव्ह वगैरे टाकलेलं नाही आहे. सो ऑर्गॅनिक आहे पूर्ण, चांगला आहे, नॅचरल आहे. सो आता बघूया आपण बरणीमध्ये भरूया पटापट, म्हणजे आपल्याला यूज करायला बेटर जाईल ते. सो इकडे बघता अशा बरण्या आहेत ना, ॲक्च्युली होत्या. आणि ही बरणी बघा, हनीची बरणी, हनी हनी डाबर हनी. सो त्या बरण्या ना होत्या आधी ठेवलेल्या तशाच. सो याच्यामध्ये आपण भरूया. ही एक मोठी बरणी आहे, सगळ्या मधाच्याच बरण्या आहेत. सो आता आधी आपण Jam भरूया. आता बघा मी मगाशी दाखवलं ना, हे जाड झालं. सो आता पटापट भरून घेऊ आपण. तर मित्रांनो बरण्या भरून झालेल्या आहेत पूर्णपणे. बघा अशा ह्या बरण्या भरल्या आहेत, त्याच्यामध्ये Jam आहे आणि बाकी Juice भरलेले आहे. 4 बरण्या ना Jam आहे आपलं, दाखवतो मी तुम्हाला. बघा ही एक बरणी आहे, ही एक बरणी, ही एक छोटी बरणी, ही एक छोटी बरणी आणि ही एक. हे असे 4 आहेत ना Jam झालेले आहे. Jam किंवा तुम्ही पल्प पण बोलू शकता, जे आपण चपातीला आणि ब्रेडला लावून खाऊ शकतो. आणि हे 2 बरणी आपण Juice झालेले आहे, ते बघा हे एक आणि ही एक मोठी बरणी. सो आता हे बघा, हे अशा बॉटल आपण वापरतो ना, हे आता ऑरेंज सिरप आहे. असे रोज वगैरे असतात, वेगवेगळे फ्लेवर असतात, Mango फ्लेवर असतो, जे आपण पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये टाकून मग आपण सरबत बनवतो. तर हे जे सिरप असतं, सो त्या प्रकारे आपण Mangoचं सिरप बनवलेलं आहे तो. आणि दुसरं जे आहे ते जॅमसारखं यूज करायचं आहे आपल्याला चपातीला किंवा ब्रेडला लावून. आणि सो नक्की तुम्ही पण ट्राय करा घरी, कारण का एवढं काय हार्ड नाही आहे, इझी Recipe आहे. तुम्ही बघितली असेल किती पटापट झाली ती. आणि जी टेस्ट आहे ना ती तुमची पूर्णपणे Mangoवर डिपेंड आहे. म्हणजे जसं आंबा असेल ना, आंब्याची जशी टेस्ट असेल तसं डिपेंड आहे. जर ते जे Juice आहे ना ते 5 आंब्याचं बनवलेलं आणि बाकीचे 15 आंब्याचं आम्ही Jam बनवलेला, Jam किंवा पल्प ही तुम्ही बोलू शकता. सो अशा प्रकारे ही Recipe होती. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.